नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar, Students Helpline Center आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण आणखी एका इन्स्टिट्यूट लेवलच्या कॉलेजबद्दल या ठिकाणी माहिती घेणार आहोत. ते माहिती घेत असताना लक्षात घ्या, जेही सध्या इन्स्टिट्यूट लेवलचे फॉर्म चालू आहेत हे सर्व एक नामांकित आणि महाराष्ट्रातील टॉप कॉलेजचे इन्स्टिट्यूट लेवल फॉर्म आहेत. याच्यामध्ये बऱ्याच कॉलेजेसचे हे मेरिट अनुसार ऍडमिशन होतात, बऱ्याच कॉलेजेसचे या ठिकाणी मॅनेजमेंट कोट्यातनं ऍडमिशन होतात. तर ज्याही विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोट्यातनं ऍडमिशन हवं असेल तर स्क्रीनवरती जे नंबर दिलेत याच्यावरती कॉन्टॅक्ट करून आपण या कोट्याची इन डिटेल माहिती घेऊ शकतात आणि 100% ट्रस्टेड मॅनेजमेंटचं ऍडमिशन सुद्धा आमच्याकडून आपण करून घेऊ शकतात. तर तसंच ज्याही विद्यार्थ्यांना असेच प्रत्येक प्रोसेस किंवा या ठिकाणी इंजिनिअरिंगच्या रजिस्ट्रेशन पासून जोपर्यंत आपलं ऍडमिशन होत नाही तोपर्यंत सर्व डे बाय डे व्यवस्थित अपडेट, सोबतच महाराष्ट्रातील जे काही नामांकित कॉलेजेस आहेत या नामांकित कॉलेजचे स्पॉट राऊंडचे अपडेट हवा असतील तर आपण या ठिकाणी एक सेपरेट वेगळा ग्रुप या ठिकाणी काढलाय. त्या ग्रुपची मिनिमम कॉस्ट आहे, त्या ग्रुपवर फक्त आपल्याला अपडेट उपलब्ध होणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांना इंटरेस्ट आहे असे विद्यार्थी या ठिकाणी जॉईन होऊ शकतात. व्हिडिओची जी काही सॉरी ग्रुपची जे लिंक आहे किंवा गुगल फॉर्म आहे मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलाय, आपण ते भरून जॉईन होऊ शकतात. तर मेन व्हिडिओचा टॉपिक आहे VIT institute level admission. VIT institute level admission मध्ये आपण या व्हिडिओमध्ये जे डिस्कस करत आहोत ते आपण मुंबईच्या VIT कॉलेज बद्दल या ठिकाणी डिस्कस करत आहोत, पुण्याच्या नाहीये. सध्या जे मुंबईचं VIT कॉलेज आहे किंवा विद्या अलंकार कॉलेज आहे या कॉलेजेसचे फॉर्म भरण्यासाठी 18 जुलैपासून सुरुवात झाली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल किंवा मुंबई सिटीशी कनेक्टेड असणारे विद्यार्थी किंवा आपले मार्क खूप चांगले आहेत आणि आपल्याला एक नामांकित कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळावं असं वाटत असेल तर विद्यार्थी VIT चा फॉर्म भरू शकतात. ऍडमिशन इन्स्ट्रक्शन काय? ऍडमिशन इन्स्ट्रक्शन मध्ये पाहिलं असता आपल्याला हा जो फॉर्म आहे आपल्याला VIT च्या ऑफिशियल वेबसाईट वरती भरायचा आहे आणि हा फॉर्म एक गुगल फॉर्म स्वरूपात हा फॉर्म उपलब्ध आहे. तर हा गुगल फॉर्म एकदम सोपा फॉर्म आहे, ह्याच्यात जे आपल्या बेसिक डिटेल्स आहेत त्याच या ठिकाणी आपल्याला फिलअप करायचे आहेत, ते आपण इझिली फिलअप करू शकतात. दुसरी गोष्ट, ऍडमिशनचे रूल्स रेग्युलेशन काय? प्रत्येक फॉर्मसाठी कुठल्याही इन्स्टिट्यूट लेवल फॉर्मसाठी एकच रूल्स रेग्युलेशन आहे, ते म्हणजे आपण या ठिकाणी 12th board pass out असणं गरजेचं आहे, PCM ची ग्रुपिंग असणं गरजेचं आहे, सोबतच आपण JEE अथवा CET या दोन्हीपैकी कुठलीही एक एक्झाम देणं आपल्यासाठी अनिवार्यच असणार आहे. ते सर्व विद्यार्थी या इन्स्टिट्यूट लेवल राऊंडसाठी या ठिकाणी एलिजिबल राहू शकतात. दुसरी गोष्ट, ऍडमिशन प्रोसेस. ऍडमिशन प्रोसेस जी असणार आहे इन्स्टिट्यूट लेवल राऊंडची, तर हे इन्स्टिट्यूट लेवल राऊंडची दरवर्षी आपण ऍडमिशन प्रोसेस पाहतो, हे थर्ड राऊंडच्या नंतर होत असते. पण इन्स्टिट्यूट लेवलची स्वायत्त आहे त्या त्या संस्थेकडे असतं, ते कधीही घेऊ शकतात. त्यामुळे आपलं एक काम आहे, आपण जर या ठिकाणी फॉर्म भरत असेल तर आपण कंटिन्युअसली या वेबसाईटशी कनेक्ट राहणं गरजेचं आहे किंवा आपण ज्याही इन्स्टिट्यूट लेवलचा फॉर्म भरू त्या ठिकाणी आपलं कनेक्टेड राहणं गरजेचं आहे. फॉर्मची काही नॉमिनल फीस आहे ते सुद्धा आपल्याला पेड करणं गरजेचं असणार आहे. मग आता आपल्याला या इन्स्टिट्यूटचा फॉर्म तर भरायचा आहे, मग एक्झॅक्टली या इन्स्टिट्यूटचा लास्ट इयरचा कट ऑफ काय होता, नियर अबाउट आपल्याला इन्स्टिट्यूट लेवलमध्ये सीट्स किती मिळणार आहेत याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. पाहिलं असता VIT Mumbai कॉलेज कोड 3139 आहे. लक्षात घ्या, हे खूप कोड इम्पॉर्टंट आहे. जर आपण या ठिकाणी VIT Pune, VIIT Kondhwa याचे कोड या ठिकाणी वेगवेगळे असतात, त्यामुळे आपण प्रत्येक सांकेतिक कोड या ठिकाणी व्यवस्थित माहिती करूनच फॉर्म भरणं गरजेचं आहे. याच्यासाठीच आपली स्टुडंट हेल्पलाईन सेंटरची बुक आहे की जे आपले हे कन्फ्युजन होतात ते आपल्या बुकच्या मार्फत कधीच कुठल्या विद्यार्थ्याचे होत नाहीयेत. ठीक आहे, तर यामध्ये CS साठी या ठिकाणी 180 जागा आहेत. यामध्ये कॅप मधून जे भरल्या जाणार ते 144 जागा भरल्या जाणार आहेत आणि यात जो आता सध्या इन्स्टिट्यूट लेवलचा फॉर्म आहे यामधनं 36 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. तसंच आयटीच्या 180 जागा आहेत, त्यामधनं कॅपने 144 जागा भरल्या जाणार आहेत आणि इन्स्टिट्यूट लेवल मधनं या ठिकाणी 36 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. ENTC साठी टोटल 120 जागा आहेत, 96 जागा कॅप थ्रू भरल्या जाणार आहेत, 24 जागा या इन्स्टिट्यूट लेवल राऊंडनी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर बायोमेडिकल एक कोर्स या ठिकाणी उपलब्ध आहे, या ठिकाणी टोटल 60 जागा आहेत, त्यातल्या 48 जागा या कॅप थ्रू भरल्या जाणार आहेत आणि 12 जागा या इन्स्टिट्यूट लेवल राऊंड अनुसार भरल्या जाणार आहेत. सोबतच या ठिकाणी आणखी एक ब्रांच आहे इलेक्ट्रॉनिक्स अँड कॉम्प्युटर सायन्स, की जे की आता सध्या बऱ्याच कॉलेजमध्ये उपलब्ध सुद्धा होत आहे. तर या ब्रांच या ठिकाणी टोटल 120 सीट्स आहेत, पण त्यापैकी 96 जागा कॅप थ्रू भरल्या जाणार आहेत आणि 24 जागा या ठिकाणी जर पाहिलं असता तर आपल्या जे काही इन्स्टिट्यूट लेवल राऊंड आहे यामधून भरल्या जात असतात. तर एकंदरीत या कॉलेजला कुठल्या विद्यार्थ्याने अप्लाय करायचंय तर लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्याला 93 प्लस आहेत, लक्षात घ्या, ज्याही विद्यार्थ्याला 93 प्लस आहेत असे विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करू शकतात. ठीक आहे, thank you for watching.